समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथे ग्रामदैवत भैरवनाथाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या यात्रेच्या निमित्तानं गोकुळा प्रतिष्ठान मुंबई आणि नवशक्ती महिला स्वयंसहाय्यता बचत गटाच्या संयुक्त विद्यमानं होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं गावातील महिलांच्या मुक्त कलागुणांना चांगलाच वाव मिळाला. तर यात्रेनिमित्त वडूज येथील येरळा परिवाराच्या वतीनं गीत गायन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रशासकीय क्षेत्रात वेगवेगळ्या पदावर कार्यरत असणारे वरिष्ठ अधिकारी तसंच वडूज येथील हौशी कलाकारांनी जुनी नवी मराठी हिंदी गीते सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. होम मिनिस्टर कार्यक्रमात वडूज येथील निवेदक प्रसाद जगदाळे यांनी पहिल्यांदा सहभागी महिलांची ओळख परेड घेतली. त्यानंतर उखाण्यात पतीचं नाव घ्यायला लावलं. यामध्ये काही महिलांनी लांबलचक रंगतदार उखाणे घेतले. त्यानंतर प्रश्नमंजुषा आणि गमतीदार स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेच्या निमित्तानं महिलांच्या अंगातील कार्यक्षमतेला वाव देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या स्पर्धेत सौ प्राजक्ता कदम यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. त्यांना पुसेगाव येथील वैष्णवी किड्सच्या वतीनं सचिन नंदकुमार फडतरे यांच्यातर्फे पैठणी तसेच नातेपुते येथील माऊली ज्वेलर्सच्या वतीनं सोपानशेठ पंढरीनाथ राऊत यांची सोन्याची नथ बक्षीस दिली. ऋतुजा फडतरे यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. त्यांना वडूज येथील भवानी ज्वेलर्सच्या वतीनं चांदीची साईबाबा मूर्ती भेट देण्यात आली. तृतीय क्रमांक आशा विलास फडतरे यांनी पटकावला. त्यांना उन्नव जिल्हा मराठी संघटनेचे अध्यक्ष मनोहर फडतरे पाटील यांच्या वतीनं चांदीचा छल्ला बक्षीस देण्यात आला. सुवर्णा शशिकांत फडतरे, राणी बाळकृष्ण भांडवलकर यांनी उत्तेजनार्थ बक्षीस पटकावले. त्यांना नवशक्ती बचत गटातर्फे प्रत्येकी पाचशे रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. गोकुळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरत शामराव फडतरे, बचत गटाच्या सचिव सौ सारिका क्षीरसागर, पारुबाई फडतरे, सुनंदा जाधव यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केलं. सूरज भांडवलकर यांनी आभार मानले. कार्यक्रमात सोसायटीचे माजी चेअरमन शंकरराव फडतरे, डॉक्टर राजेंद्र फडतरे, रामचंद्र फडतरे, किरण जाधव, चंद्रकांत फडतरे, शिवाजी फडतरे आदींसह महिला उपस्थित होत्या. दरम्यान येरळा परिवाराच्या वतीनं आयोजित गीतगायन कार्यक्रमात लघु पाटबंधारे विभागातील शाखा अभियंता विद्याधर खांडेकर, पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता एस के झेंडे, माध्यमिक शिक्षक हनुमंतराव खुडे, वडूज येथील हौशी कलाकार अनिल खडके, मुकेश माने यांनी वेगवेगळी गीते सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. श्री खांडेकर यांनी धरम करम चित्रपटातील एक दिन बिक जाएगा माटी के मोल, बेवफा सनम चित्रपटातील अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का, हनुमंतराव खुडे यांनी ब्लॅकमेल चित्रपटातील पल पल दिल के पास तुम रहती हो तसेच जाबाज चित्रपटातील हर किसी को नहीं मिलता ही दोन गीते सादर केली. अनिल खडके यांनी मेहबूबा चित्रपटातील मेरे नैना सावन भादो तसेच सनम तेरी कसम चित्रपटातील कितने भी तू करले सितम या गाण्यांबरोबर काही मराठी लोकगीते सादर केली. मुकेश माने यांनी गणेश वंदना आणि काही मराठी हिंदी गीते सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
महामिनिस्टर खेळ पैठणीचा, तुमच्या हक्काचा, महिलांच्या हक्काचा, वहिनींचा खेळ अर्थात खेळ पैठणीचा हा खेळ अपुरा राहिला होता. आणि माझे मार्गदर्शक सन्माननीय पत्रकार धनंजय क्षीरसागर यांचा मला फोन आला प्रसाद सर, तुम्हाला आमच्या गावामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम करायचा आहे, परंतु काही हरकत नाही, थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला, परंतु आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, त्याबद्दल सगळे एकदा टाळ्या वाजवा. सहभागी महिला एकदा तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा मोठ्या मोठ्या आवाजात. जेवण आला नाही सगळे तुम्ही खेळून आलेल्या, जेवण करून आला नाही पोटभर? मी अजून जेवलेलो नाही. बघा कोण म्हणले चला जेवायला, आता थांबा जरा एक दहा मिनिटं थांबा, एवढं जेवणार आहे, काळजीच करू नका. तर आजच्या खेळाला सुरुवात करतो. वाकेश्वर तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी खेळ पैठणीचा आणि अनेक बक्षिसं या ठिकाणी संयोजक, आयोजक आणि ज्यांच्या सौजन्यानं खेळ पैठणीचा या पैठणीच्या खेळाला मी सुरुवात करतोय आणि ती बक्षिसं इथं आलेली आहेत आणि त्या दात्यांना मनापासून धन्यवाद देतो. आजच्या खेळाला सुरुवात करतो. अतिशय दर्जेदार असा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं या खेळामध्ये सहभाग नोंदवला त्या सर्व महिला आणि सर्व महिलांसाठी विविध बक्षिसांची खैरात या ठिकाणी आज या निमित्तानं आहे. प्रथम क्रमांकाला आहे सोन्याची नथ आणि त्यासाठी सौजन्य आहे माऊली ज्वेलर्स, नातेपुते प्रोप्रायटर सोपानराव राऊत. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक आहे विजेत्या वहिनी चांदीचा गणपती, सौजन्य आहे जय भवानी ज्वेलर्स वडूज, प्रोप्रायटर दिलीप शेठ फडतरे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे चांदीचा छल्ला, सौजन्य आहे श्री मनोहर शंकर फडतरे, उन्नाव जिल्हा मराठी संघटना यांच्या वतीनं. आणि सहभागी वहिनींसाठी किसनी आहे, एक बक्षीस आहे. त्याचबरोबर प्रथम विजेत्या वहिनींसाठी महाराष्ट्राचं महावस्त्र, अर्थातच बोला की मोठ्यानं बोला, पैठणी. ही पैठणी वैष्णवी किड सेंटर पुसेगाव वडूज यांच्या वतीनं ही मानाची पैठणी आज आपण या ठिकाणी देतोय. आज ज्यांच्या वतीनं हा खेळ आपण या ठिकाणी खेळणार आहोत, होम मिनिस्टर महामिनिस्टर गोकुळा प्रतिष्ठान मुंबई व नवशक्ती महिला बचत गट वाकेश्वर यांच्या वतीनं हा खेळ आयोजित करण्यात आलेला आहे. अर्थात खेळ पैठणीचा आणि खेळ मनोरंजनाचा. खेळाला सुरुवात करतोय. आजच्या आपल्या सर्वांच्या ओळखीनं या खेळाची सुरुवात करतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, हातवरती करा, हातवरती. महिला वर्ग हातवरती करा की आता जेवण करून आला एकदा. तेव्हा का त्यांनी हातवरती छान केला. दोन हातवरती करा, दोन हातवरती. तुम्ही पण तुम्ही पण दोन हातवरती करा.
नाथसाहेबाच्या नावानं. हा आवाज कमी पडला बरं का, देवाचं नाव घ्यायला पण कमी पडताय, आता नवऱ्याचं नाव घ्यायचं आहे, बरोबर. खेळाला सुरुवात होतीये. मी आजच्या कार्यक्रमाची खेळाची योगेश,
कडी घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. हो. अंगात आले, अंगात आले, अंगात आले या. याच्या अंगात आले, अंगात आले, अंगात आले या. उगाच माझी येऊन कचकन चावून धरलं या. याच्या अंगात आले, अंगात आले या.
टाळ्या वाजवा, टाळ्या. पंधरा सेकंद राहिली वहिनी, पंधरा सेकंद.
झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी.
कुठल्या वहिनी जास्त लावणार चिंते बघूया.
ए झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी. कवाड तोडून फुटा म्हटलं झोंब्याने मारली उडी.
शेवटची चार सेकंद राहिली.
अरे कवाड तोडून फुटावं म्हटलं झोंब्याने मारली उडी.
वेळ संपली, वेळ संपली. हो हो, थांबा थांबा वहिनी. अनेक बक्षीस. शेवटची नऊ सेकंद राहिली. आठ, सहा, चार, तीन, दोन, एक. वेळ संपली, वेळ संपली. हो हो हो, टाळ्या वाजवा वहिनींसाठी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे आणि सूरज भांडवलकर, वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.